नमस्कार, Dainik Capture News मध्ये आपले स्वागत आहे. चिता कॅम्प ट्रॉम्बे येथे वंचित बहुजन आघाडी निवडणूक सभेचे आयोजन करण्यात आले होते. सुजात आंबेडकर सभेला उपस्थित होते. सुजात आंबेडकर यांनी सभेत शिवसेना आणि भाजपवर निशाणा साधला. सुजात आंबेडकर म्हणाले की वंचित हा एकमेव पक्ष आहे जो जनतेचा विचार करतो. सुजात आंबेडकर यांनी चित्ता कॅम्पमधील लोकांना त्यांच्या पक्षाचे दक्षिण मध्य उमेदवार अबुल हसन यांना मतदान करण्याचे आवाहन केले.
सांगाल एकंदरीत आज जाहीर सभा इथे ठेवण्यात आलेली आहे, काय सांगाल?
आज आपली मुंबई साऊथ सेंटरमध्ये अबुलभाईंसाठी चिता कॅम्प इथे परिसरामध्ये मोठी सभा ठेवण्यात आली होती आणि इकडे लोकांचा खूप मोठा प्रतिसाद वंचित बहुजन आघाडीला आणि अबुलभाईंना मिळताना बघतोय. ह्याच्यामध्ये दोन तीन गोष्ट होती की लोकांची अजूनही खात्र म्हणजे विश्वास पटलेला नाहीये, लोकांना अजूनही खात्री नाहीये की विश्व शिवसेनामध्ये खरंच फूट पडली आहे. आजच आतापर्यंत आपण जे टीव्हीवरती मीडियामध्ये बातम्या येत आहेत, विधानं येत आहेत, त्याच्यावरनं एक गोष्ट प्रामुख्याने कळतीये की लोकांमध्ये खूप मोठा संभ्रम अजूनही आहे आणि खास करून मुसलमान समाजामध्ये की निवडणुकीनंतर उद्धव साहेब कधी बीजेपी मध्ये परत जातील आणि ह्या परिस्थितीमध्ये भाजपला हरवणारा या मुंबईमध्ये आणि खास करून मुंबई साऊथ सेंट्रलमध्ये यांना जर कोण ऑप्शन दिसत असेल तर तो वंचित बहुजन आघाडी आणि अबुलभाई हसन हे दिसत आहेत आणि म्हणून आपल्याला दिसतोय की लोकांचा एवढा मोठा जनप्रतिसाद आज वंचित बहुजन आघाडीच्या बरोबर आहे.
साहेब, आतापर्यंत काँग्रेस आणि बीजेपी आणि शिवसेना सर्व फक्त मुसलमानांना मूर्ख बनवलेलं आहे आणि कोणी एकही तिकीट दिले नाही पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तुम्ही अं, सर्व मुस्लिमला म्हणजे इज्जत केलेलं आहे, सर्वांना दिलेलं आहे.
हे बघा, आपण जरा फरक करू. आतापर्यंत शिवसेना, युबीटी आणि काँग्रेस हे मुसलमानांना मूर्खात बनवत होतं, भाजप सरळ सरळ मुसलमानांना मारत होतो. हा फरक आपण याच्यामध्ये करू. मुसलमानांची बाजू घेऊन आम्ही लढतोय हा दिखावा काँग्रेसनी केला होता. भाजपला हा दिखावा करायची पण गरज नव्हती पडली, ही वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे. पण तुम्ही बरोबर मुद्दा घेतलाय की आतापर्यंत काँग्रेस आणि शिवसेना इकडच्या मुसलमानांना मूर्ख बनवत होतं आणि त्यांनी हे टेकन फॉर ग्रांटेड ज्याला आपण म्हणतो की विश्वासात घेतलं होतं की हे आम्हालाच मतदान करणार आहेत, ह्यांना उमेदवारी नाही दिली तरी चालते, ह्यांच्या हक्काचे प्रश्न नाही घेतले तरी चालतात, ह्यांच्या विकासाबद्दल बोललं नाही तरी चालतं, हे घुमून फिरून मतदान आपल्यालाच देणार आहेत. आणि हा काँग्रेसचा विश्वास आणि हा काँग्रेसचा भ्रम या निवडणुकीमध्ये अबुलभाई नक्की तोडतील हे आपल्याला दिसेल चार तारखेला.
लेकिन सर, जिस तरीके से इंडिया गठबंधन को बनाया गया था मोदी सरकार को रोकने के लिए, संविधान को बचाने के लिए, जिस तरह एम I am को बी टीम कहा जाता है, क्या वंचित आघाड़ी बीजेपी को इसका फायदा पहुंचा रही है कहीं ना कहीं?
नहीं, मुझे तो नहीं लगता हमें ये देखना चाहिए कि कौन सी कौन सी जगहों पे शिवसेना और एनसीपी का डील हुआ है और वो डील जो हुआ है उसके बारे में स्पष्टीकरण जो शिवसेना के प्रमुख और एनसीपी के प्रमुख ने देना चाहिए वो अभी तक आया नहीं है. पर उन्हें साफ तौर पर स्पष्टीकरण देना चाहिए कि कौन सी कौन सी जगहों पे उनका बीजेपी के साथ डील हुआ है, कितने लोग इलेक्शन के बाद बीजेपी के साथ जाने वाले हैं और कितने कितने जगहों पे वंचित बहुजन आघाड़ी को गिराने के लिए उनकी बीजेपी के साथ सेटिंग हुई है.
सुजातजी, विकासाच्या विकासाच्या मुद्द्यावर कुठे बोललं जात नाहीये, पण इथे वेगळीच राजनीती चालू आहे.
लेकिन इसके पहला जो एम I am
लोक कुठेतरी याकडे विचारतायत की विकासाच्या संदर्भात का नाही बोललं जात?
हे बघा, जर तुम्ही वंचित बहुजन आघाडीला बरोबर स्पेस दिलात तर तुम्हाला दिसेल की वंचित बहुजन आघाडी एकमेव पक्ष आहे जो विकासाचं बोलतोय, जो महाराष्ट्रामध्ये नदीजोड प्रकल्पाबद्दल बोलतीये, जो इकडे केजी टू पीजी एज्युकेशन बद्दल बोलतीये, जो शेतकऱ्यांना एमएसपी हमी भाव मिळाला पाहिजे हा मुद्दा घेतीये, जो महानगरपालिकेच्या शाळांची सुधाराबद्दल बोलतीये, जो नवीन रोडवेज इलेक्ट्रिसिटी आणण्याचा प्रयत्न करतीये, जो अडाणी आणि अंबानीची इलेक्ट्रिसिटीवरती मुंबईमध्ये मक्तेदारी झाली त्याच्या विरुद्ध आवाज उठवतीये, प्रदूषणाविरुद्ध आवाज उठवतीये, गायरान जमिनाबद्दल आवाज उठवतीये. हा एकमेव पक्ष जो विकासाबद्दल बोलतोय तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. जर तुम्ही नीट डोळे उघडून बघितलं तर तुम्हाला कळेल.
लेकिन सर, दलित समाज भी कहीं ना कहीं टुकड़ों टुकड़ों में बटा हुआ है, सभी पार्टियों का सहयोग कर रहा है, उसके बीच में वंचित बहुजन आघाड़ी कैसे देखते?
आप जरा रिसर्च करके आओ, आप जो कह रहे हैं वो हंड्रेड परसेंट गलत है. मैं गलत सवालों का जवाब नहीं दूंगा.
आज जो गर्दी है उस तरह से लग रहा है कि दक्षिण मध्य मुंबई अ- अबू भाई जीत रहे हैं, क्या कहना चाहिए?
हाँ, अबुल भाई तो जरूर जीत रहे हैं, कितने वोटों से आएंगे वही देखना है मेरे को चार तारीख को.
सर, कांग्रेस का ये कहना है कि ये लड़ाई जो देश के संविधान को बचाने की लड़ाई है, तो वंचित आघाड़ी हमारे साथ आना बहुत जरूरी था, ये कांग्रेस का कहना था, उस पर क्या
अ, घराच्या विकास
आर पर कांग्रेस को संविधान बचाना था तो उनको हमें लिख के देना था कि वो बीजेपी के साथ नहीं जाएंगे.
कहना है?
वो क्यों नहीं लिख के दिया, ये कांग्रेस के लोग बताए.
अ, सुजातजी, घराचा विका घराचा सं- अ, मुद्दा खूपच ऐरणीवर आलेला आहे. लोकांचे घर कुठेतरी बेघर होण्याची सं- वेळ आलेली आहे. रेल्वे लागत झोपडपट्ट्या असू, या बिल्डरच्या अ, त्रासलेल्या लोकांना कुठेतरी दिलासा भेटत नाहीये. अ, जे निवडणूक अ, निवडून गेल्यानंतर कोणच त्याच्यावर बोलत नाही, लोकांमध्ये नाराजगी आहे.
हो, हे हे तुम्ही अगदी बरोबर बोललेले आहात. आज मुंबईमध्ये बऱ्याचशा वस्त्यांमध्ये ही समस्या झालेली आहे की लोकांना त्यांची घरातनं बाहेर काढून आणून ते वेगवेगळ्या कारणासाठी त्यांना घर पळवून घेतात. त्या झोपडपट्ट्यांमध्ये लोकांची घरं नष्ट करून ते रेल्वे लाईनची कटिंग असो, रस्त्यांची कटिंग असो, एम एम आर डी च्या मेट्रोची कटिंग असो किंवा एस आर एच्या नावाखाली लोकांना फसवण्याचं राजकारण असो, इथे लोकांच्या झोपडपट्ट्या तोडून त्यांची घरं बळकवून घेत आहेत, त्यांना मोबदला नाही देत आहेत, त्यांना पुनर्वसनासाठी जागा नाही देत आहेत. हा मुंबईमध्ये खूप मोठा प्रश्न आहे.
ओके. अ, साहेब, अक्काने
एक मिनिट. आज आपण जर परिस्थिती बघितली तर आपल्या मुंबईमधले जर मोठे मोठे बिल्डर बघितले तर अर्धे बिल्डर हे भाजपमध्ये आहेत. लोढा आहे मुंबईतले सर्वात मोठे लीडर आहेत, बिल्डर पण आहेत, लीडर पण आहेत, डीलर पण आहेत.
शेवाळे हे सुद्धा आप- आपले जे उमेदवार आहेत ते सुद्धा बिल्डर आहेत. आणि ह्या पद्धतीचं आपल्याला दिसतं की लोकांच्या झोपडपट्ट्या बळकवतात. आणि ह्याच गोष्टीमध्ये आता आपल्याला नवीन प्लेअर आलेला दिसतोय, ते म्हणजे धारावीमध्ये अतिक्रमण करताना, ते म्हणजे अडाणी. आता अडाणी बद्दल आपण बघितलं तर एका ठिकाणी राहुल गांधी आतापर्यंत अडाणी बद्दल बोलत होते, पण अडाणींचा मुद्दा घेणंच त्यांनी थांबवून घेतलंय. आणि त्याच्यानंतर मोदींनीच म्हटले की राहुल गांधी टेम्पोमधनं अडाणींकडनं पैसे घेतात. दुसऱ्या बाजूला राहुल गांधी अडाणींबद्दल किती बोलत असतील तरी उद्धव ठाकरेंची अडाणीकडे किती इन्व्हेस्टमेंट आहे हे उद्धव ठाकरेंनी जाहीर करावं. आणि दुसऱ्या बाजूला शरद पवार हे जाहीरपणे अडाणींची बाजू घेताना आपल्याला दिसतात. ते एनडीटीव्ही ह्या चॅनल जो अडाणींनी विकत घेतलाय त्या चॅनल वरती जाऊन राहुल गांधींना समजवताना दिसतात की ह्या अशा उद्योगपतींच्या विरुद्ध बोललं नाही पाहिजे. शरद पवार साहेब हे गुजरातमध्ये जाऊन अदानीचे प्रकल्पाच्या उद्घाटनाचे कार्यक्रम अटेंड करतात. आणि ह्याच गोष्टीमध्ये बिल्डरांच्या विरुद्ध मुंबई वाचवायची असेल आणि बिल्डर बिल्डरांच्या विरुद्ध हा ट्रॅप जो बिल्डरांचा आहे तो थांबवायचा असेल तर तुम्हाला तळागाळात जाऊन वस्ती पातळीवरती काम करणारे कार्यकर्ते पाहिजेत, लोक पाहिजेत आणि ते फक्त वंचित बहुजन आघाडीमध्ये आहेत.
साहेब.
सप्टे फेब्रुवारीमध्ये वंचित बहुजन आघाडीने एक दौरा केला होता साऊथ सेंट्रल कॉन्स्टिट्युएन्सी मध्ये आणि अबुलभाईंच्या ऑफिसमध्ये आजही तीन हजार पाचशे पेक्षा जास्त निवेदनं पडली आहेत. लोकांनी अबुलभाईंवरती विश्वास ठेवलाय की अबुलभाईच एकटे आहेत जे आमची घरं वाचवू शकतात. आणि वंचित बहुजन आघाडीने तेव्हापासून ही भूमिका घेतली आहे की जोपर्यंत लोकांना त्यांचं रिहॅबिलिटेशन केलं जात नाही, त्यांना नवीन घर दिलं जात नाही आणि त्याच पद्धतीने त्यांना नवीन घरामध्ये शिफ्ट केलं जात नाही, तोपर्यंत त्यांनी आपलं राहतं घर सोडावं नाही. ही वंचित बहुजन आघाडीची लोकांसाठी भूमिका आहे.
शेवटचं एक अ, अ, की वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला मतांच्या रूपात बदल अ, वंचित आघाडीकडे वळताना दिसेल का?
बिलकुल.
बदलाव होईल का?
Hundred percent.